लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
होणार नाही.
होणार नाही.
अनेक वेळा त्याचं ऑडिट झालेलं आहे. केवळ स्मार्ट सिटी काम करणार, NMC काम करणार, हे करणार, असं ढकलाढकली करून त्यांनी अनेक वर्ष वाया घालवली आणि आज वयोवृद्ध लोक, जनता इथून पायी चालण्यासाठी, सगळ्यांकडे स्कूटर आणि पैसा नाहीये पेट्रोलसाठी, हे लोक पायी चालतात.
पायी चालतात.
तर पायी चालण्यासाठी एकमेव रामचंद्र पांडे यांनी 1960 साली ह्या पुलाची निर्मिती ते पहिले नगराध्यक्ष असताना स्वतःच्या प्रायव्हेट जागेतनं केली होती. आणि कापडपेठ, बाजारपेठ ही मेन बाजारपेठ सगळी होती.
मेन बाजारपेठ.
पंचवटी आणि मेन रोड या सगळ्यांना दुवा साधणारा हा एकमेव रामसेतू पूल आहे. म्हणून वरती फक्त जे खड्डे खुड्डे झाले ते फक्त आज ज्यांनी ते मटेरियल आणले ते फक्त अगदी लाजीरवाणं आहे. त्यांचं मी अभिनंदन आणि कौतुक करते की.